श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तेराशे चौऱ्याहत्तरव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण चतुर्थी अहोरात्र, सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ वार्षिक बैठक दिनांक एकवीस पाच एकोणीसशे नव्वद या दिवशी दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. पुढील भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या प्रासादिक वाणीतून म्हणतात, आपल्या गुरूंबद्दल आपल्या मनामध्ये एक विशिष्ट भावना असावी. ती भावना म्हणजे ईश्वरासमान असावी. ही भावना एकदा आपल्या मनात पूर्णपणे दाटली की तुम्हाला काहीही न करता ह्या गोष्टी साध्य होतील. इथून पुढचा जो काळ येईल तो काळ तुम्हाला दर्शनात आनंद देणारा येईल. बोलणे झाले तर उत्तम, पण नाही झाले बोलणे तरी दर्शनात आनंद मिळेल असे मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि तुमच्या मनामध्ये ज्या भावना आहेत त्या अति उच्च ठेवा, किंवा आम्हाला हे जे दर्शन झाले ते पुरे झाले, आम्हाला एवढे पुरे. माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी कुठेही राग नाही, कुठेही द्वेष नाही, अलीकडे नाही पलीकडे नाही, जातीयवाद नाही, काहीही नाही. काही वेळेला परगावचे भक्त व तुम्ही सर्वजण एकत्र येता. सर्वांशी बोलणे शक्यच नसते, सर्वांशी बोलू पण शकत नाही. तर या सत्संगाच्या निमित्ताने वर्षाची बैठक आज आहे. या बैठकीला आज प्रत्येक सभासदाने उपस्थित राहणे अत्यंत गरजेचे आहे. वर्षातून तुमची माझी एकदा भेट होते, तसे उद्या तुम्ही माझ्यासमोर येऊन बसलात, मी तुमच्याशी बोलेन, ती गोष्ट अगदी निराळी आहे. पण आजच्या बैठकीला जे सभासद हजर नाहीत त्यांना सभासदत्व देऊ नका. आजची कामं उद्या करता येतात, उद्याची कामं परवा करता येतात. अशा वेळेला आपण सर्व कामं बाजूला ठेवून अशा वेळेला हे दोन शब्द ऐकण्यासाठी कसल्याही परिस्थितीत आज आपण इथे हजर राहिले पाहिजे.
काही असे सांगतील की आम्ही त्यांना विचारून गेलो होतो, त्यांना सांगून गेलो होतो, आज जर मी चार लोकांना परवानगी दिली तर पुढच्या वर्षी आठ जण येतील, हे असंच सांगून जातील आणि ती कायमची प्रथाच होईल. मी जरी यांच्यावर आता रागवत नसलो तरी शिस्त मोडू नका. आपलं जे स्थान आहे ते माझ्या कल्पनेप्रमाणे काही दिवसांनी पहिल्या नंबरचे होईल. तर याला शिस्त असली पाहिजे, याला पद्धत असली पाहिजे, याला आदरभाव असला पाहिजे. आदरभाव व्यक्त करताना आपल्या वागण्यानेच तो करायचा असतो आणि तो काही सांगून करायचा नसतो की तुमच्याबद्दल माझ्या मनात फार आदर आहे आणि ते माझ्या लक्षात येईपर्यंत वागायला पाहिजे. अर्थात लक्षात आल्यावर गैर वागायचे असा त्याचा अर्थ नाही, पण हा आदरभाव व्यक्त करण्यासाठीच आजच्या बैठकीला मी स्वतः येतो. आज काही सभासद या ठिकाणी अनुपस्थित आहेत हे योग्य नाही, तेव्हा तुम्ही त्यांना त्याची जाणीव करून द्या. तुम्ही कारण सांगून गेला असाल, काही कारण सांगून आला नसाल, हे योग्य नाही. हे आपले कर्तव्यच आहे. काही लोकांच्या अशा भावना आहेत, त्यांना असं वाटतं काय की आपण आता सांगून गेलो आहोत, त्यांना असं वाटतं की आता काय चार दिवसांनी आलो तर कुठं बिघडलं. तर ही काही शाळा नाही, हे काही कॉलेज नाही किंवा हे काही कुठले तरी मंडळ आले असे काहीतरी वेडेवाकडे आहे असेही नाही. आपण त्या दिवशी त्या आशीर्वादासाठी, त्या दर्शनासाठी उपस्थित राहिलेच पाहिजे असे स्वतःवर प्रत्येकाने बंधन बांधून घ्यायला पाहिजे. हे बंधन तुम्ही बांधून घेतले तर मला तेवढा आनंद मिळेल. या सत्संगाच्या बैठका तुम्ही लोक बारा महिने चालवता, मी त्या विषयामध्ये कधीही पडत नाही, तुमची कधी चौकशी करत नाही, विचारत नाही, किती सभासद हजर होते हेही पाहत नाही. फक्त माझ्या कानावर काही गैर आले तर ते करू नका एवढेच माझे सांगणे. का हो ठाणेकर, मी कधीतरी विचारले का तुम्ही किती जण हजर असता, काय करता आणि तुम्ही सर्वजण खरोखरच सत्संग चालवणारे सर्व साधक आहात. तुमच्या प्रत्येकाच्या वागण्यामध्ये एक प्रकारचा सात्विकपणा आला पाहिजे. आपल्याकडे पाहणारे अनेक जण आहेत, आपण इतरांकडे कधीही पाहू शकतो, तर एका व्यक्तीकडे पाहणारे अनेक जण असतात की यांच्या वागण्यात काही फरक झाला का, यांच्या वृत्तीत काही फरक झाला का, यांच्या आचरणात काही फरक झाला का, हे सांभाळणे तुम्हा प्रत्येकाचे कर्तव्य आहे. वेळेला काय होते की तुम्ही आमचे शिष्य आहात, तुमच्या या वृत्तीमध्ये तुम्ही बदल घडवून आणलाच पाहिजे, नाहीतर काय होईल, तुम्ही सत्संगाला दर महिन्याला याल आणि सत्संग हा कार्यक्रम होईल. जसे नाटक हा एक कार्यक्रम असतो, सिनेमा हा एक कार्यक्रम असतो, तसं न होता प्रत्येकाच्या वृत्तीमध्ये सात्विकपणा येणं, भाव अतिशय दृढ असणं, मनामध्ये प्रेम असणं हे प्रत्येकाने निर्माण करण्याची आवश्यकता आहे.
आणि हे ज्यांना करता येत नसेल, हे ज्यांना जमत नसेल, त्यांनी या सत्संगाला येणं बंद केलं तरी चालेल. आम्हाला काय माणसं गोळा करायची नाहीत, माणसांच्या संख्या वाढवायच्या नाहीत, पण जे इथे यायचंय ना तिथे मनुष्य असाच असला की इथे गेला की त्यात बदल होणारच. अशा वृत्तीनेच आता सगळ्या गोष्टीत समभाव ठेवा. पूर्वीचा हेवा दावा आठवू नका. आणि सगळ्यांच्या मनात प्रेमाची भावना आली की माझ्या मनाला एक प्रकारचा आनंद मिळेल. आता परवाच्या दुखण्यावरून मला एक असे अनुभवाला आले की बऱ्याच लोकांनी ती शिस्त पाळली. दुखणं आपल्या गुरूंना कशासाठी येते देव जाणे, पण त्यांना त्यांच्यावर आलेल्या संकटासाठी सगळ्यांनी जेव्हा एकत्र येण्याची गरज असते तर या वेळेला मला ते थोडे स्वतःला चांगले वाटले. रसिकभाईंनी फार मदत केली, शांतीलालने केली, ठाणेकरांनी केली किंवा अन्य जे साधक भक्त येतात त्या प्रत्येकाने आस्थेने चौकशी केली, विचारणा केली आणि हे होणे अगदी आवश्यक आहे. संकट समयी सगळ्यांनी एकत्र येणं हे तर महत्त्वाचेच आहे. अहो, ज्या ज्या वेळेला ईश्वराने अवतार घेतला त्या वेळेला जी संकटं होती ती दैत्यांची होती. दैत्य उपद्रव द्यायचे आणि देव त्याला प्रतिकार करून त्यांचा नाश करायचे. आता ही जी संकटे येतात ती दुखण्याची येतात, ते एक प्रकारचे दैत्याचेच रूप आहे. अहो, काळाच्या लाटेपर्यंत पोहोचणं ही खरोखरच ईश्वराची कृपा, नाहीतर आज मला जाऊनच दीड पावणे दोन महिने झाले असते. इतकी गंभीर स्थिती झाली होती. पण मला एक त्याची माहिती आहे की आपण ज्या भक्तांची संकटे आपल्यावर घेतो, त्यांना वाचवतो, त्यांना वाचवणे हे आमचे कामच नाही का? काही आमच्यावर विसंबून राहतात, काही आमची परीक्षाही पाहतात. जे आमची परीक्षा पाहतात त्यांचा नाश होतो, पण जे आमच्यावर विसंबून आहेत त्यांना तेवढी शक्ती द्यावी लागते आणि ती शक्ती जेवढी दिली असेल ती भरून काढण्यासाठी त्यांची दुखणी आमच्याकडे येतात आणि कोमेजलेली ही माणसं पुन्हा सजीव होतात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. हे आजचे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.